shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. देवदर्शनासाठी जाणाऱ्या एका तरुणाला अडवून 20 लाख रुपयांच्या खंडणीसाठी त्याचे अपहरण करून त्याच्यावर लोखंडी कोयत्याने हल्ला केल्याची घटना घडली आहे. पहाटेच्या सुमारास नालेगावातील अमरधाम जवळून तरुणाचे अपहरण केले होते, तर विळदघाट परिसरात त्याची सुटका झाली. नेविन संजय माने असे तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी त्याने दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तिघांना अटक करण्यात आली आहे. महापालिकेच्या वतीने सक्कर चौक ते कोठी रोड परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. शहर स्वच्छ, सुंदर आणि आरोग्यदायी बनवण्यासाठी आमदार संग्राम जगताप यांनी प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून स्वच्छतेचा ध्यास घेतला आहे. गेल्या 4 दिवसांपासून शहरातील विविध भागांची पाहणी करत त्यांनी महापालिका प्रशासनाला तत्काळ कृतीचे निर्देश दिले आहे. 1 कोटी रुपयांच्या कर्जाची व्याजासह परतफेड करूनही अधिक पैशासाठी तगादा लावणाऱ्यांच्या छळाला कंटाळून सारसनगर येथील एका व्यावसायिकाने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मयूर रंगनाथ खडंके असे आत्महत्या केलेल्या व्यावसायिकाचे नाव आहे. या प्रकरणी त्याची पत्नी पुष्पा खडके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोघांविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धनगरवाडी शिवारात शेळ्यासाठी घास कापत असलेल्या महिलेवर भावकीतील दोघांनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. घास कापण्याच्या कारणावरून झालेल्या वादात संशयित आरोपींनी महिलेला शिवीगाळ व मारहाण करत धारदार शस्त्राने वार करून जखमी केले. मंगल गवळी असे जखमी झालेल्या महिलेचे नाव असून त्यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. भिंगार परिसरात बेकायदेशीररित्या गोमांस विक्री केल्याप्रकरणी तिघांविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली असून संशयित आरोपींकडून सुमारे 33,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मुकुंदनगर परिसरात ही कारवाई करण्यात आली. पोलीस अंमलदार शाहिद शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतो, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.